तर शुभ संध्याकाळ सर्वांना. तर इथं पाहू शकता, माझ्या मुलीचे रक्षाबंधन आहे. तर आम्ही रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीच रक्षाबंधन म्हणजे साजरी केली का, तर सांगते तुम्हाला पुढे मी. तर इथं जे माझे मिस्टर आहे, म्हणजे तिचे पप्पा आहेत, त्यांना ती दरवर्षी पहिल्यांदा पप्पांना राखी बांधत असते. कारण का तर तिला भाऊ नाही आहे, म्हणून मग ती तिच्या पप्पांना राखी बांधत असते. आणि ती कारण का दुसऱ्या दिवशी त्यांना जे आहे रक्षाबंधनची सुट्टी नव्हती ऑफिसला, म्हणून त्यांना ऑफिसला जायचं होतं. म्हणून मग सकाळी कसं ती लवकर उठत नाही, म्हणून मग तिने काय केलं, बोलली मी आधी रात्रीचीच राखी बांधते. तर म्हटलं ठीक आहे. तर मग तिने रात्रीचीच राखी वगैरे सगळं बांधलं. आणि त्याच्यानंतरला का आम्ही मी म्हणजे भावाकडं मामाकडं नाही गेलो आम्ही, कारण का तर तिची एक्झाम आहे आता, त्याच्यामुळं एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळं गावाला रक्षाबंधनला जाता नाही आलं. तर असं एक वर्ष मी रक्षाबंधनला शक्यतो कधीतरीच जाते, नाही तर जात नाही. मी भाऊबीजला मात्र जाते. एकदा एका याला नाही गेलं तर एका याला जाते, असं असतं. सुट्टी जास्त असेल. हॅलो हाय, तर इथं शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळची आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या तुम्हा सर्वांना, सर्व भावांना बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे बहीण भावाच्या नात्याचं, अतूट नात्याचं बंधन म्हणजे रक्षाबंधन. तर इथं पाहू शकता, सकाळी माझी आंघोळ वगैरे सगळं, डबा वगैरे सगळं झालं होतं. तर इथं आता मला देवपूजा करायची होती. तर इथं पहिल्यांदा मंदिर वगैरे सगळं साफ करून घेतलं मस्तपैकी. आणि पूर्ण, कारण का खाली कसं धूळ वगैरे पण येते आणि खाली ना सगळं अगरबत्तीचं वगैरे पडतं, मग ते रोज पुसून घ्यावंच लागतं. तर इथं साईडला फोटो वगैरे इथं जे आहे ना माझ्या घरात एक धूळ वगैरे साईडने विंडो असल्यामुळे धूळ वगैरे खूप येते. तर मी पटापट पहिल्यांदा देवपूजा वगैरे करून घेतली. देवपूजा झाल्यानंतरला देवपूजा करायचं एक म्हणजे हे असतं ना, देवपूजा केली ना घरात एकदम असं प्रसन्न वातावरण होतं. आणि दिवा बत्ती अगरबत्ती केली ना, धूप वगैरे, तर घरात असं ना कितीही आपल्याला म्हणजे दुःख असू द्या, संकट असू द्या, काही असू द्या, तर हे होतं. तर हे कपड्यावर काहीतरी सांडलं होतं, तर त्याचं ना कसला तरी मला वाटतं फुलांचं जे असतं ना पाणी वगैरे, तर ते फुलं ठेवते ना मी, तर त्याचा मला वाटतं त्याचा कसला तरी वास येत होता, म्हणून मी वास घेत होते त्याचा. तर हे देवांच्या खालचा कपडा आहे. तर मग त्याच्यानंतरला मी काय केलं, त्याच्यावरती दुसरा एक कपडा टाकला, म्हणजे म्हटलं डाग पण पडणार नाही आणि त्याचा वास पण येणार नाही. तर हा ही चुनरी होती.
तर ही चुनरी टाकली मी त्याच्यावरती. पहिल्यांदा तसं टाकून पाहिलं तर ती सरकत होती, त्याच्यामुळं म्हटलं आता कपड्यावरतीच टाकूया, नंतरला मग व्यवस्थित फोटो वगैरे बसेल. तर इथं पूजा वगैरे झाल्यानंतरला मी काय केलं, पूजेचं सगळं मांडून घेतले पटापट फोटो वगैरे. तर ही जी जागा आहे ती असते स्वामींसाठी. स्वामींना मी पहिल्यांदा मंदिरात ठेवायची, तर कोणीतरी असं बोललं होतं की स्वामींचा फोटो मंदिरात ठेवू नये, मूर्ती असेल तर ठेवली तर चालते, पण फोटो ठेवणे असं म्हटलं होतं, म्हणून मी साईडला ठेवते. तर इकडं ठेवलेले पाहू शकता. आणि जे माळ वगैरे मी जी जप वगैरे करत असते माळेचं आणि वाचत पण असते, पुस्तक आहे ते वाचत असते. तर पहिल्यांदा एक साईडला म्हणजे स्वामींचं कसं मला गुरुवारचं पण साईडलाच करायला बरं पडतं, नाही तर मंदिरात काही जमत नाही करायला, मग परत साईडला मांडावं लागतं. त्याच्यामुळे तिथल्या तिथं मला सगळं ठेवायला व्यवस्थित बरं पडतं. तर माझ्याकडं ना अशी जागा अशी जास्त हे नाही, म्हणून मग मी आपली छोटंसं त्या एक माझ्याकडं प्लाय होती त्याच्यामध्येच सगळं देवाचं मांडून घेतलेलं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला ते पण मला सांगा. तर प्रत्येकाच्या घरात कसं देवघर हे वेगळं असतं. तर हे जे देवघर आहे तर मी हे याच्यामध्ये ठेवलेलं आहे बेडरूममध्ये. पण बेडरूममध्ये आम्ही कोणी म्हणजे असे झोपत वगैरे नाही, बेडरूम हा असंच फक्त असतो. त्याच्यामुळं असं नाही, कोणी कोणी बोलतं की बेडरूममध्ये ठेवू नये देवघर, पण बेडरूमचा वापर होतच नाही, त्याच्यामुळं मी.
ओम गणेशाय नमः, वक्रतुंडाय नमः, बालचंद्राय नमः, सिद्धिविनायक नमो नमः. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम शांती शांती शांती.
सदा सर्वकाळ
तुझा घडावा,
तुझे कारणी देव माझा घडावा, कृपेशी नको तू अनंता अनंता, रघुनायका मागणे चेरी आता, मोरया मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करता जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, हे मोरेश्वरा तू बालकोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची श्री स्वामी समर्थ जय
मोरया, मोरया, जय, जय.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या
सुटती गाठी.
स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या
सुटती गाठी.
सोबतीला नाही सोबतीला
कुणी, माझे स्वामी,
सोबतीला नाही कुणी, सोबतीला
माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे फळ हे स्वामी,
वेदनेचा
अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टाचे
हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अवधूत
अवधूत चिंतन श्री दत्त गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री दत्त गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री दत्त गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री दत्त गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
लक्ष्मी माते की आई काळूबाईच्या नावानं
जय. चांगलं चांगलं. येळकोट येळकोट जय.
येळकोट येळकोट.
जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ए मम्मी, हे कुठं आहे ग हे वाला ते फोटो?
आपण तिथे.
हे घ्या, त्यांना अशी.
शकता ही कोण आहे, तर हे आहेत माझे बाप्पा. म्हणजे हेच आहे माझे सगळं काही, भाऊ, सगळं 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 काही माझे आहे. तर मी यांना लहानपणापासून पहिल्यांदा मी यांना राखी बांधते. म्हणजे तुम्ही म्हणता भाऊ नाही का, तर मला भाऊ आहे. त्यांच्या कृपेने सगळा मला भाऊ पण आहे आणि सगळं आई छान पण आहे.
पण मी पहिल्यांदा आहे ना, म्हणजे लहानपणापासून ना मी यांना पहिल्यांदा राखी बांधते. मी यांना जास्त मानते, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा यांना राखी बांधते आणि मग मी माझ्या भावाला राखी बांधत असते. तर आता आपण यांना पहिल्यांदा राखी, आता मला आता जाता आलं नाही भावाकडे माझ्या, म्हणून मग मी आता यांना पहिल्यांदा राखी बांधणार आणि मग माझा रक्षाबंधन साजरा झाला असं मी हे करणार. तर आता आपण यांना राखी बांधूया. तर आता मी आमच्या बाप्पाला काय करतोय? राखी बांधतोय.
राखी बांधत आहे.
तर आता एक मिनिट. तर आता पाहू शकता, आम्ही आमच्या बाप्पाला राखी बांधलेली आहे.